जय भीम मित्रांनो, खासदार सुप्रिया सुळे यांनी जे वक्तव्य केलेलं आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती शंका घेण्यासंदर्भात, त्या म्हणतात की ई व्ही एमच्या विरोधात आमच्यासोबत आमच्याकडे कुठल्याही प्रकारचे ठोस पुरावे जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आम्ही ई व्ही एमच्या बाबतीत बोलणं हे चुकीचं ठरणार आहे.
हातात काही असल्याशिवाय उगाच आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही, कारण मी स्वतः चार वेळा त्याच ईव्हीएम वरनं निवडून आलेले आहे.
ईव्हीएमच्या विरोधात सगळे विरोधक आता एकत्र येणार का देशभरात महाराष्ट्राच्या निमित्तानं?
हे बघा, ईव्हीएम वर मी स्वतः निवडून आलेले, त्याच्यामुळे ईव्हीएम आणि एक नाही मी चार वेळा निवडून आले, त्यामुळे ईव्हीएम बद्दल माझं म्हणणं आहे की आणखीन प्रूफ आणि आणखीन चर्चा आमच्याकडूनही अकॅडमिकली आणि त्याचे पुरावे पण थोडे आमच्याकडून ठोस आले पाहिजेत, हे माझं वैयक्तिक मत.
आणि नंतर स्पष्टीकरण देताना एका कुठल्या तरी मतदारसंघासंदर्भात मी बोलते आहे असं देखील त्यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वतःच्याच पक्षाचे लोक सोलापूर जिल्ह्यामध्ये मारकरवाडी या गावामध्ये पुन्हा बॅलेट पेपर वापरून पुन्हा निवडणूक घेऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्याचा प्रयत्न करत होते. सरकारच्या आणि पोलिसांच्या दबावामुळे तिथली ही गोष्ट, तिथलं हे आंदोलन जे होतं ते थांबलं गेलेलं आहे. आणि एकीकडं खासदार सुप्रिया सुळे म्हणतात की मी एवढ्या वेळेला ई व्ही एमच्याच तर माध्यमातून निवडून आलेले आहे. ताई, तुम्हाला खरं तर तुम्ही महाविकास आघाडीसोबत आहे की नाही हे पहिल्यांदा स्पष्ट करा. आम्ही Vanchit Bahujan Aghadi आहोत, आम्ही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते नाही. पण दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीसोबत जर असाल तर ई व्ही एमचं आंदोलन कोण चालवत आहे? ई व्ही एमचं आंदोलन महाविकास आघाडी चालवते आहे, इंडिया अलायन्स चालवत आहे. तुमच्याच अलायन्सच्या माध्यमातून जे काही आंदोलनं चालू आहेत त्याच्याच उलट तुमची जर भूमिका मांडत असाल तर आम्हाला असं वाटतं की तुम्हाला भारतीय जनता पार्टीने मंत्रिपदाची ऑफर केलेली असावी केंद्रामध्ये. तुम्ही ई व्ही एमच्या विरोधात ठोस पुरावे मागता. ताई, तुम्हाला ई व्ही एमचं कळणार तरी काय आहे? आणि जे काही स्पष्ट समोर आलेलं आहे त्याच्यावर पण तुमचा विश्वास जर नसेल की म्हणजे जसं पाच नंतर अचानक वाढलेलं मतदान, एवढ्या लाखो मतांची जी डिफरन्सेस दिसत आहेत, कंट्रोल युनिटमधलं मतदान, सतरा सी मधलं मतदान आणि व्ही व्ही पॅट तर दाखवायलाच तयार नाही आहेत. एवढी सगळी तफावत असताना कोणत्या पद्धतीचे पुरावे पाहिजेत ते तरी सांगा. आता जी टेक्निकल लोक याच्यावरती काम करत आहेत, जी प्रामाणिक लोक ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन करत आहेत, त्यांचा एक प्रकारे तुम्ही खच्चीकरण करता असं वाटत नाही का? म्हणून तुम्हाला विनंती करतोय की जर तुम्हाला खरोखरच ई व्ही एम जाणून घ्यायची असेल तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यासोबत तुम्ही बसा. ते तुम्हाला जर ते त्या त्या पातळीचे आणि त्या योग्यतेचे मानत असतील तर तुम्हाला ते बसायला परवानगी देतील. पण तुम्ही प्रयत्न करा की बाळासाहेबांसोबत तुम्ही बसून तयार चर्चा करा की कशा पद्धतीचे टेक्निकल पुरावे आपल्याला गोळा करता येऊ शकतील. कारण याच्यामध्ये दोन गोष्टी होतात ताई. एक, मतांमध्ये दिसलेला फरक निवडून आलेला उमेदवार किंवा हरलेला उमेदवार यांनी मांडलेली मतं. आणि दुसरी बाब याच्या बाबतीत आहे की याच्यावरती इंजिनिअरिंग लेवलला जो केला गेलेला अभ्यास. तुमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसच्या पक्षाने किती इंजिनियर उभे केलेले आहेत की ईव्हीएमच्या संदर्भात चर्चा केली पाहिजे म्हणून? एकीकडे तुम्ही इंजिनियरच पुढे आणणार नाही तुमचे आणि म्हणतात की आम्हाला नॉन टेक्निकल लोकांना टेक्निकल पुरावे पाहिजे आहेत. तुमचे वडील दिवसभर तिथं मार्क मारकडवाडीमध्ये जाऊन ईव्हीएमच्या विरोधात जे काही आंदोलन चालू आहे तिथं टिया मांडून बसतायत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाचे लोक आहेत ते ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करतायत. सबंध महाविकास आघाडी आंदोलन करते आहे ईव्हीएमच्या विरोधात. Vanchit Bahujan Aghadi तर ही प्रामाणिकपणे आंदोलन करतेच आहे, पण तुमच्या स्वतःच्या पक्षाचे लोक ज्या वेळेला ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करतायत, तुमची विकास महाविकास आघाडी ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करते आहे देशभर, कारण स्वतःचं जर तुमचं काही कर्तृत्व नाहीच आहे, तुम्ही आलेला आहे वडिलाच्या इन्व्हेस्टमेंटवरती निवडून आलेले आहे, तुम्ही कसे निवडून आलेले आहे हे तुमच्या कर्तृत्वाने थोडं थोडंच निवडून आलेले आहे. तुम्ही तुम्ही पडल्यानंतर तुम्हाला ईव्हीएमच्या विरोधात बोलायचं आहे काय? असं करू नका ताई. तुम्ही तुम्हाला जर कळत नसेल की नाही ईव्हीएमच्या संदर्भात तर तुम्ही बिनबुडाचे वक्तव्य करू नका मीडियासमोर. कारण इथं होतंय असं की हा आंबेडकरी समाज जो आहे किंवा संविधानाला बाबासाहेबांना मानणारा जो समाज आहे त्याचा ज्याचा लोकशाहीवरती निष्ठा आहे अशा लोकांचं खच्चीकरण ईव्हीएमच्या माध्यमातून होतंय. कारण मताची भीती ही आता राजकीय पक्षांना राहिलेली नाही. जी लोक ईव्हीएमचं मतदान पाहिजे तसं बदलू शकतात तर सर्वसामान्य व्यक्तीच्या मताला आता शून्य किंमत राहिलेली आहे. म्हणून ईव्हीएम जर तुम्ही घालवू शकत नसाल, जर तुमच्या दम नसेल ईव्हीएमच्या विरोधात लढायचं तर गप्प बसा. जी लोक ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करतायत त्यांचं खच्चीकरण करू नका. सर्वात मोठं नुकसान हे आमचं आमचं होत आहे, कारण या लोकांनी संविधान संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या लोकांनी वेगवेगळ्या सरकारी यंत्रणा ज्या आहेत, सरकारी कंपन्या ज्या आहेत त्या प्रायव्हेटायझेशनकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत. जिथं जिथं आरक्षण होतं तिथं तिथं प्रायव्हेटायझेशन करायचं काम चाललेलं आहे. आणि तुम्ही आता असं म्हणू शकत नाही आहे, जर ईव्हीएमच्या माध्यमातून ही लोक निवडून येत असतील तर तुम्ही आता म्हणू शकत नाही की तुला पुढच्या इलेक्शनला दाखवतो. अरे तू पुढच्या काय इथून पुढे येणाऱ्या सगळ्याच इलेक्शनला काहीच वाकडं करू शकत नाही आमचं, असं ईव्हीएम हॅकिंग करून निवडून येणारे लोक म्हणत आहेत. त्यामुळं ताई ईव्हीएमच्या बाबतीत जर तुम्हाला काही कळत नसेल तर तुम्ही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर तुमच्या दादाकडे जायचंच असेल तुम तुम्ही तुम तुमचा तुमचा निर्णय येतो, पण इथं आंबेडकरवादी समाजाचं खच्चीकरण करू नका. आणि सबंध लोकशाहीवादी जे लोक ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करतायत, प्रोटेस्ट करतायत, त्यांचं खच्चीकरण करू नका.
त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे की the Buddhist India या चॅनलवरती हा जे लोक व्हिडिओ पाहत आहेत त्या लोकांनी ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रिया सुळेंनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नये. कुणीही लक्ष केंद्रित करून आपलं ईव्हीएमच्या विरोधातलं आंदोलन हे थांबवू नये. ईव्हीएमचं नॉलेज आमच्यासारख्या लोकांकडून तुम्ही घ्या, आम्ही तुम्हाला समजवायला आणि शिकवायला तयार आहोत. ईव्हीएम हॅकिंग कशा पद्धतीनं होऊ शकते संशोधनाच्या माध्यमातून, रिसर्च पेपरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शिकवायला तयार आहोत. तुम्ही खासदार असाल पण तुम्हाला ईव्हीएम कळणं कंपल्सरी नाही. तुमच्या वडिलांच्या कर्तृत्वाला जी लोक मानतात ती लोक रस्त्यावरती जास्त प्रमाणामध्ये येऊ शकतात जर तुम्ही हरलात तर. म्हणून म्हणून इतका मोठा लोंढा रस्त्यावरती ईव्हीएमच्या विरोधात आला तर कदाचित निवडणूक आयोगाला ईव्हीएम बंद करावी लागेल किंवा ईव्हीएमच्या विरोधाला ताकद येऊ शकते. म्हणून तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये ईव्हीएम हॅकिंग करणाऱ्या पक्षांनी सूट दिलेली आहे, त्यामुळं तुम्ही निवडून आलेला आहात. आणि ज्या वेळेला तुमच्या वडिलांचं कर्तृत्व संपेल त्यावेळेला तुम्ही पुन्हा ईव्हीएमच्या माध्यमातून काय खासदार म्हणून निवडून येणार नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने निवडून यायचं असेल पुढच्या वेळेला तर तुम्हाला बॅलेट पेपरने निवडून निवडणूक घेतल्याशिवाय तुम्ही निवडून येणार नाही, हे लक्षात ठेवा मित्र. मित्रांनो थांबतो. The Buddhist India या चॅनलवरती जे लोक पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी कृपा करून सबस्क्राईब नावाचं बटन दाबून ठेवावं आणि बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावी. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.